धुळे येथील प्रसिद्ध त्वचारोग तज्ञ डॉक्टर कोमल निखिल शिरोळे यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य त्वचारोग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 90पेक्षा अधिक रुग्णांनी सहभाग नोंदविला. यामध्ये पिंपल्स, सोरियासिस, मस, डोळ्याखालील काळी वर्तुळं, मुरमाचे खड्डे, व्रण, केस गळणे अशा अनेक आजारांवर डॉक्टर कोमल शिरोळे यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शन केले. डॉक्टर कोमल शिरोळे यांच्याकडे त्वचारोग, केसांचे आजार, ॲलर्जी, नखांचे आजार, लहान मुलांच्या त्वचेचे आजार अशा अनेक आजारांवर आधुनिक पद्धतीचा वापर करून उपचार केले जातात. डॉक्टर कोमल शिरोळे यांनी आतापर्यंत शेकडो रुग्णांवर यशस्वी उपचार केले असून रुग्णांच्या सुंदरतेत भर घातली आहे.
हॅलो, मी दर्शन नेरकर. आज 26 जानेवारीचा शिरोळे मॅम यांचा कॅम्प होता स्किन रिलेटेड. त्यांचं कम्युनिटीसाठी वर्क वगैरे खूप चांगलं आहे, स्पेशली इन the skin सेक्टरच्या डर्मेटॉलॉजिस्टच्या कम्युनिटीमध्ये. मला डॅन्ड्रफचा इश्यू होता, तर त्यांनी जे गोष्टी प्रिस्क्राईब वगैरे केल्या त्याचा मी यूज करून मला बऱ्यापैकी फरक पडला. थोडे पिंपल पण होते पण माने शेजारी, त्यांनी जे गोळ्या औषधे प्रिस्क्राईब केलेले त्यामुळे मला खूप युजफुल झाले ते आणि मला बऱ्यापैकी त्याचा फरक पडला. Thank you.
नमस्कार, मी अशोक रामदास सूर्यवंशी, राहणार धुळे, संभा पकवान. आज दिनांक 26 जानेवारी रोजी डॉक्टर शिरोळे मॅडम यांच्याकडे स्किनच्या बाबतीत कॅम्प असल्याने मी त्या ठिकाणी कॅम्प्समध्ये आलेलो होतो. मला स्किनचा पायाजवळ व मानेजवळ प्रॉब्लेम असल्याने मॅडमांनी मला पद्धतशीर गायडन्स केलं. तसंच फ्रीमध्ये जे औषधी होती ते सुद्धा दिले. बऱ्याचशा लोकांना त्याच्यापासून चांगले ट्रीटमेंट मिळाली.
नमस्कार, मी अर्चना शेवाळे, राहणार धुळ्यातच. तर आज कोमल शिरोळे मॅडमांच्या हॉस्पिटलमध्ये कॅम्प होता. तर कॅम्पमध्ये मला माहिती मिळाल्यानुसार मी आले. तर मला स्किन प्रॉब्लेम होती. तर मॅडमांनी पूर्ण स्किनची चौकशी केल्यानंतर मला व्यवस्थित मार्गदर्शन दिले आणि काही गोळ्या वगैरे औषधं दिले ट्रीटमेंट घेण्यासाठी. त्यांनी मला सल्ला चांगला दिला, तर त्यानुसार मी त्यांची खूप आभारी आहे. खूप मस्त मार्गदर्शन दिलं त्यांनी, त्याबद्दल कोमल मॅडमांचा खूप खूप आभार.
हॅलो, माझं नाव कार्तिकी रवींद्र पाटील. मी आली आहे धुळ्याहून. तर मॅडमांकडनं पिंपलसाठी ट्रीटमेंट घेतली, मला फरक पडला मॅडमांच्या ट्रीटमेंटचा. तर आज आहे 26 जानेवारी, तर मॅडमांचा कॅम्प होता, तर मी आज पण आली, तर खूपच काही फरक पडलेला आहे. तर पुढची ट्रीटमेंट पण मी मॅडमांकडूनच करणार आहे. धन्यवाद.